आणि नगराध्यक्षपदाचाही उमेदवार आमचा जवळजवळ जवड़ निश्चित झालेला आहे आणि आज उद्या आम्ही संबंधित नगराध्यक्षाचं नाव उमेदवाराचं नाव आम्ही जाहीर करू आणि आमची नगरसेवकांची आमच्या उमेदवारांची आता जो उमेदवार निश्चित झाला तो असणार आहे का इतर जो उमेदवार आम्ही निश्चित करतो तो शंभर टक्के भाजपचा असेल भारतीय जनता पक्षामध्ये तो काम करत असलेला असेल आणि अशाच उमेदवाराला आम्ही पहिल्यावर उमेदवार लोक पहिल्यापासून सांगतात आम्ही बघतो आम्हाला ना माहिती नाही काय परंतु वेगवेगळ्या विचाराची लोक एकत्र येतात वेगवेगळ्या डोंगरची लोक एकत्र येतात तेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात प्रत्येकाला वेगळा स्वार्थ आहे प्रत्येकाची वेगळी भूमिका आहे त्यामुळं प्रत्येकजण आपल्याला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतोय त्याचा प्रयत्न म्हणून आपण बघतो की समोर एक वाक्यता वा नाही शिवडे दाखवण्याचा प्रयत्न झाला काही लोकांनी त्याचा घडवण्याचा प्रयत्न केला पण ते काही घडलं नाही आणि आता आपण बघतो की भारतीय जनता पक्ष एक मोठी शक्ती आहे पंढरपूर शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये देशामध्ये त्यामुळं भारतीय जनता पक्ष खूप सक्षमपणे ही निवडणूक लढवेल आणि पंढरीच्या नगरीचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा कमलचिन्हावरचा सोयी याच्यामध्ये कुठली शंका